खोपोली नगरपालिकेचे नगरसेवक, राष्ट्रवादी पक्षाचे नेते असलेले कुलदीपक शेंडे यांचीच फसवणूक झाल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. कुलदीपक शेंडे यांच्या खोट्या ओळखपत्राच्या आधारावर मुंबईतील एका महिलेने विविध बँकेला तब्बल कोट्यवधी रुपयाचा गंडा घातल्याने कुलदीपक शेंडे यांना मात्र नाहक बदनामीचा मनस्ताप सहन करावा लागतोय. नेमकं काय आहे हा प्रकार सांगतायत कुलदीपक शेंडे.
एकंदर खरं तर काय झालं आहे की ही खूप मोठी स्टोरी आहे लांबलचक, पण मी थोडक्यात सांगतो. आणि तुम्हाला काही मी पोलीस स्टेशनला आता आम्ही काल परत हे गुन्हा दाखल केला आहे त्यांच्या त्या व्यक्ती. खरं काय झालेलं आहे की आम्ही आता जो काही जे नाव आलेलं आहे ज्या लेडीजचं, त्या लेडीजबरोबर आमचा व्यवहार झाला होता जूनमध्ये आणि तो व्यवहार त्यांच्याकडून आम्हाला पूर्ण पैसेसुद्धा आलेले होते आणि तो व्यवहार तिथंच बंद झाला होता, कारण की पैसे पूर्ण आले, व्यवहार संपलेला. पण त्या लेडीजनी काय केलं की त्या व्यवहाराचे जे ओरिजिनल डॉक्युमेंट आहेत ते जे खोटे दस्तावेज बनवले, शिक्के खोटे बनवले रजिस्ट्रार ऑफिसचे सर्वांचे, आणि त्यांनी तिच्या कुठल्या तरी SBI bank कुठली दुसरी बँक आहे त्यात तिच्या लोनसाठी ॲप्लिकेशन तिने केलं. आणि ते ॲप्लिकेशन केल्यानंतर तिने त्या ॲप्लिकेशनमध्ये असं दाखवलं त्या दस्तावेजमध्ये की कुलदीप शेंडेंना पैसे मला देणं आहे. त्या ह्याच्यावर बँकेने तिला लोन सँक्शन केलं. बँकेने लोन सँक्शन तिच्या नावावर केलं, परंतु ते डिस्बर्स झाले माझ्या आणि मिसेसच्या नावावर. पण त्या व्यक्तीने असं केलं की माझ्या आणि मिसेसचं नावाचे सुद्धा फेक अकाउंट पंजाब नॅशनल बँकेत ओपन केले. असं झालं. ही मला काहीच माहिती नव्हतं. मला आत्ता 10 दिवसापूर्वी आर्थिक गुन्हे शाखा जी आहे CB आपली जी कोकण भवनची CP ऑफिसची, तिथून फोन आला. त्यांनी मला विचारणा केली, तर त्यांना मी सर्व भेटून चौकशी केली, त्यांना मी सर्व डॉक्युमेंट दाखवले आणि त्यांनी मला मग तिने काय काय केलेलं होतं, फेक अकाउंट ओपन आमचे कसे केलेले आहेत, माझ्या आणि मिसेसचा खोटा दुसरा कोणातरी फोटो लावून अकाउंट ओपन केलेले ते दाखवलं सर्व असं आहे. तर त्यांच्या चौकशीनंतर त्यांच्या लक्षात आलं की त्या बाईंनी बँकेला फसवलेले आहेत आणि आमचे खोटे फोटो लावून बँकेकडून पैसेसुद्धा काढून घेतलेले आहेत. हा मॅटर सर्व झाल्यानंतर मी पुन्हा घरी आलो आणि परत काल असं नवीन परत मला तिथूनच समजलं त्यांच्याकडून की अरे सेम कंडिशन जसं इथल्या बँकेला फसवलेलं आहे नवी मुंबईच्या, तसं सेम मुंबईमध्ये सुद्धा बडोदा बँक आहे, त्या बाबतीत तुमचं नाव वापरून तिने फसवलेलं आहे सेम, म्हणजे आमचे खोटो फोटो वापरून आणि पॅन कार्ड आणि आधार कार्ड खोटे बनवून तिने असं हे केलेलं आहे. तर त्या संदर्भात मी आता हे सुद्धा दिलेली आहे तक्रार पोलीस स्टेशनला पुन्हा एकदा देतोय आणि तुम्ही सविस्तर नंतर मी सोशल मीडियावर आणि प्रेस नोटसुद्धा देतोय. आणि त्यात काय झालं की लोकांनी म्हणजे आता आम्ही राजकारणात आणि ह्याच्यामध्ये असल्यामुळे, नगरसेवक असल्यामुळे त्या गोष्टीचा सोशल मीडियावर जरा जास्त हे होतंय.
आमची बदनामी किंवा काय करण्याचा प्रयत्न जास्त होतोय असं.
परंतु याच्यात आपला दुरान्वय संबंध नाही आहे.
नाही, एक रुपयाचा सुद्धा संबंध नाही. आमचे खोटे फोटो वापरून तिने फेक अकाउंट ओपन करून तिने हे केलेलं आहे. असं काही असतं तर 10 दिवसापूर्वी पोलिसांनी तेव्हाच आमच्यावर गुन्हा नोंद केला असता. आणि आपले योगायोगाने आपले इथले राजूरकर साहेबच तिथे आहेत आता, तिथला तपास करतात गुन्ह्याचा सर्व असे.